नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या आजच्या भागात काय घडणार आहे ते पाहूया. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अर्जुनने चैतन्याची वाट बघत असते आणि हा चैतन्य अजून कसा काय आला नाही असं तो म्हणत असतो. तो आणि म्हणतो की चैतन्यने आता साक्षीचं हे करत असेल, मग तिला सगळं पटवून यावं लागेल ना, मग तो उशीरच होणार चैतन्याला. मग चैतन्य तितक्यात येतो आणि दोघं गळ्यात गळे पडतात आणि मस्त दोघांना छान वाटत असतं की मी wow, may I come in sir असं चैतन्य म्हणतो. अर्जुन म्हणतो ये हां तुझंच आहे ऑफिस, तू असं का विचारत आहेस, हे तुझंच आहे. मग म्हणतो की आता मला काय हे कळेना बाबा, काय झालं ह्या ती जिचं सगळं खरं रूप माझ्यासमोर आलं आहे ना, आता तिच्यासोबत आणि छान वागावं लागते मला. म्हणजे तिला काही शॉपिंग करायचं होतं, मग तिचं झाल्यावर लंचसाठी बोलवली, मग जाऊन आलो मी असं चैतन्य म्हणतो. मग दोघे छान बोलत बसतात आणि इकडं साक्षी आणि प्रिया दोघे भेटलेले असतात, कारण साक्षीला प्रियाला काहीतरी सांगायचं असते, म्हणजे अर्जुन आणि सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल तिला सांगायचं असते. आणि ती सांगते की प्रिया तुला एक गोष्ट सांगायची आहे, ते म्हणजे की अर्जुन आणि सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. हे ऐकून प्रियाला मात्र मोठा धक्का बसलेला, काय काय सांगतेस तू असं ती म्हणते. मग प्रिया म्हणते बरोबर, साक्षी म्हणते की प्रिया तू बरोबर ऐकलं आहेस, ते बरोबरच आहे. सायलीचं आणि अर्जुनचं खोटं मॅरेज आहे, ते खोटं खोटं प्रेम असल्यासारखं वागत आहेत, त्यांचं एकमेकांवर अजिबात प्रेम नाही आहे. मग प्रिया म्हणते वाव, तू कसली मोठी बातमी दिली आहेस, म्हणजे सुभेदारांच्या घरात मोठी आग लागेल, सुनामी, वादळ वारा सगळं एकत्र येईल, आता मज्जाच मज्जा येईल. आता मी प्रिया म्हणते, साक्षी म्हणते आता मी ही मोठी गोष्ट तुला सांगितलेली आहे, तुला आता बरोबर व्यक्तीच्या कानावर तुला घालायचं आहे. प्रिया म्हणते हो, मी म्हातारीच्या कानाखालीच सांगेल हे. मग अर्जुनला चैतन्याला एक गोष्ट सांगायची असते, ती म्हणजे तो सायलीच्या प्रेमात पडलेला असतो. तो म्हणतो की चैतन्य तुला खूप दिवसापासून एक गोष्ट सांगायची आहे रे. चैतन्य म्हणतो हां सांग ना. अरे मी सायलींच्या प्रेमात पडलेलो आहे, पण मी हे त्यांना कसं सांगू हे कळत नाही आहे. मी त्यांच्यावर खूप प्रेम करतो, त्या असल्या की नाही मला काहीतरी वेगळंच फील होतं. मी ज्या फीलिंग मला येतात ना ते तर माझं खरं प्रेम आहे, आमचं मॅरेज खरं आहे, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नाही, आमचं खरं मॅरेज आहे असं अर्जुन चैतन्याला सांगत असतो. मग चैतन्य वेगळाच विचारात पडलेला असतो, कारण तो साक्षीला सगळं सत्य सांगून बसलेला असतो. आणि तितक्या इकडे कल्पना आणि विमल दोघे गार्डनिंग करत असतात. ती मग कल्पना म्हणत असते की हे झाडे कसे काय सुकले आहेत, ह्यांना पाणी घालत नाही आहेत का ते? मग विमल म्हणते नाही हो, नाही हो वहिनी, ते पाणी घालत आहेत, पण ह्या वर्षी ऊनच तितकं आहे तर त्यांनी तरी काय करावं, पाणी घालूनसुद्धा झाडं सुकलेली आहेत.
मग तितक्यात प्रिया येते, कल्पना मामी असं म्हणते. हो प्रिया आलीस तू, ती म्हणते. मग कल्पनाला तिच्याशी काहीही बोलायला इंटरेस्ट नसतं. ती म्हणते की अच्छा गार्डनिंग करत आहात का, ती म्हणते. मग पूर्णा आजी ना त्यांच्या खोलीतच आहेत असं म्हणून ती निघून जाते. चल गं विमल आपण तिकडचं बघूया झाडं म्हणून कल्पना ती म्हणते. आणि इकडं प्रिया म्हणते आत्ता करून घे, तुला किती काय करायचं आहे, मी लवकरच ह्या घरची सून होणार आहे, मग तुझी मस्ती जिरेल असं प्रिया मनातल्या मनात म्हणते. इकडं अर्जुनने चैतन्याला सगळं सांगितलेलं असतं, पण चैतन्य मी ही एवढा मोठा गुन्हा कसा काय केलो, त्या मूर्ख मुलीला मी सांगून बसलो की ह्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, आता तिने कुणाला काहीतरी सांगितलं तर ह्याची भीती चैतन्याला वाटत असते. मग तो म्हणतो की चैतन्य काय झालं, जे तू सांगत होतंस ना ते मला कळलंच नाही कधी, आता तुला कळालंय ना, आता मला कळालं आहे. मग चैतन्य म्हणतो आता तुला कळालंय ना, खूप छान, अरे वा नाईस म्हणतो चैतन्य. मग इकडं प्रिया येऊन आग लावणारच असते, पूर्णा आजीला सगळं सांगते. पूर्णा आजी मला ना तुला एक गोष्ट सांगायची आहे, म्हणजे बघ ना सुभेदारांच्या घराला नाव ठेवण्यासारखी एक गोष्ट घडलेली आहे, काय आहे? मग पूर्णाजी म्हणते अगं तन्वी असं का करत आहे, सांग ना काय आहे, तू इतका का पुढे पाठीमागे करत आहे, काय घडलेलं आहे नीट सांग ना, असं अस्मिता देखील म्हणते. पूर्णा आजी आता मला तुला ही गोष्ट सांगावीच लागेल, माझ्या काळजावर दगड ठेवून मी ही गोष्ट सांगत आहे. म्हणजे बघ ना अर्जुन आणि सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, म्हणजे ते दोघं खरे नवरा बायको नाही आहेत, खोटं खोटं प्रेम करत आहेत, नाटक करत आहेत ते दोघं, असं तन्वी पूर्णा आजीला सांगते. पूर्णा आजी एकदम दचकून उठते, काय काय सांगत आहेस तू, तुला कळते का, असं म्हणते. हो पूर्णा आजी मी खरंच सांगितलेलं आहे असं म्हणते. आणि चैतन्य इकडं साक्षीच्या घरी आलेला असतो. मग साक्षी म्हणते तू कधी आलायस, माहीतच नाही मला, चल पटकन आपण जेवण करून घेऊया, मी जेवण वाढते असं साक्षी म्हणते. आणि तितक्या चैतन्य विचारतो मी तुला सायली आणि अर्जुनच्या कॉन्ट्रॅक्टबद्दल सांगितलं होतं ना, तू कुणाला सांगितलं तर नाहीस ना, असं म्हणतो. मग साक्षी म्हणते की नाही, तुला का हा प्रश्न पडला, म्हणजे मी कोणाला का सांगू, नाही मी कोणाला काही सांगितलं नाही आहे, म्हणजे बघ ना माझ्या होणाऱ्या नवऱ्याने मला पहिल्यांदाच इतका सिक्रेट सांगितले, मी का तो बाहेर जाऊ देऊ, असं ती म्हणते आणि त्याला पाठवते. तो म्हणतो की बरोबर आहे, आपण दुसऱ्यांच्या पर्सनल गोष्टीमध्ये जायला नको. हिला डाऊटच येतो प्रियाला, हा असा का विचारला म्हणून ती विचारात पडते. मग पूर्णा आजीला तर हे ऐकून खूप राग आलेला असतो. पूर्णा आजी म्हणते हे काय प्रकार आहे, हे काय सांगत आहेस तन्वी, म्हणजे हे तुला कोणी सांगितलं, असं अस्मिता विचारते. ती म्हणते घाबरून उत्तर देते की मला ना चैतन्यानं सांगितले. चैतन्य तुला का सांगेल अचानक? हे सगळं ऐकून पूर्णा आजी वरून खाली येते आणि सायलीला म्हणते की किती नाटक करणार आहे, चल आता माझ्या घरातून बाहेर हो, तुला ह्या घरात जागा नाही. सायली विचारते की काय केलं मी पूर्णा आजी? मग अर्जुन पण पाठीमागे येऊन उभारलेला असतो. सायली देवापुढे शपथ घेऊन सांगत असते की हो माझं ह्यांच्यावर खरं प्रेम आहे, आम्ही दोघे एकमेकांवर खरं प्रेम करतो असं सांग.